कारण मी पांढऱ्या पायाचा असा शब्द बोललोच नाही मी बघता काय बोललो की बोवांचे गण माझ्यासोबत एवढे फेमस होतात कारण माझा बायगुण त्यांच्यासाठी चांगला आहे मी पांढऱ्या पायाचा बोललो आणि मला सांगा मी शाहिरांची त्यांचे गण आजही माझी पोरगी पण बोलते माझी पोरगी पण अग सांग मम्मी काय काय जर लहान मुलांच्या मनात जर बोवा तुमचे गण बसते मी तुमचं कौतुक करतोय की नाही करतोय ना तुमचं कौतुक मग मला खरं सांगा खरं सांगा जर खरं असेल तर खरं सांगा तुम्हाला राजेश गोवाचा आवाज आवडतो का नाही हे आपला तो बाबू आणि लोकांचा काका नको काय खरं असेल तर खरं सांगा अरे ज्याला तालाचा आणि सुराचा ता पता नाही तो बुवा म्हणतो साडेसात तुझ्या आयुष्यात साडेसात या राजेश गोवाला किंवा म्हणतात बुवा तुम्हाला हा सुरू विनंती आहे मी तुम्हाला सांगितलंय परवाच्या कार्यक्रमात नवरा बायकोचं भांडण आहे बायको जर वावती असेल तर नवऱ्यानं कुठेतरी कमी घ्यायला लागतो म्हणून तुम्हाला सांगितलंय सौंदर्य मधला राजेश निका परत मला व्हायला भोवा भाग पाडू नका खरं सांगतो हे माझ्यासोबत बाऱ्या करायच्या पण बंद होती गेल्या वर्षी ठरला होता त्यांचा पण कुठतरी घोडा आणला म्हणून असूया आलू आलू घेतो बोवा साडेसात नाही तुमच्या आयुष्यातली साडेसात ही राजेश भोवा आहे कारण यंदा तुमच्या पाचवीला मीच आहे फक्त लक्षात ठेवा म्हणून पहिला विषय पहिला विषय का जास्त बोलाय जाऊ नको जास्त बोलाय नको म्हणून म्हणतोय बाई तुमचा पोराना पाहू द्या नव ओ लांबऱ्या नव सश्याची पाठ असते कशी माऊ <laughs> लांबऱ्या नव सशाची पाठ असते कसे भाऊ आणि चगड्या बोले yeah. आता तो आल्या म्हणतील एक दोन तीन चार पाच सात सात आठ नऊ काय म्हणतील सात आठ नऊ चंगड्या बोले yeah. देतो तुम्हाला थांबा बुवा बघ ऐका <laughs> अरे शेजारीन बाई तुमचा माझ्या पा सांगित पाहू द्या शी नाही म्हणताय आज माझ्या बापू ला तू मध्ये घ्या हाय ना कुठे <t richter> <वाटे> <tops> <laughs> <tops> म्हणताय <tops> <people> <tops> <t -tops> का विषय कसा आहे बापाल त्या नारदा नारद मुळे त्या वाल्याचा वाल्मिकी झाला सुशांत दादा बरोबर आहे ना बरोबर आहे ना म्हणून सांगतोय यांच्या सा। भागाला भाग यांना जमला पण भागा। नाही भागाला भाग यांना भागाला भाग माझ्या जमलाय मी माझ्या गवलनीची कठीण जम दिला मला प्रश्न विचारतात त्यांना कठीण जम दिला म्हणून सार्वजनिक आज तुम्हाला सांगतो तुम्ही आज भागाला भाग नाही आणि भेद भेद म्हणतात बोवा भेद भेद तुम्हाला छेद पाडतो बघा कुठं कुठं म्हणून म्हणतोय नारदाचा विषय का वाल्या नारदायला उपदेश दिला म्हणून वाल्याचा वार्मी कसा झाला बो ऐका अरे केलेलं मग त्याची परीक्षा घेशील काय अस नारद कोणाला अरे त्याची परीक्षा देशील मग माझ्या संगतीला येशील काय नारदमुनी माझ्याला ना म्हणताय तू एवढं बाप केलंस पण आज तुझ्या बापा सहभागी व्हायला तुझी बायको बरोबर तुझ्या सोबत नाहीत म्हणून म्हणताय अरे माझ्या सोबत येशील काय कळ्या तू ते काय म्हणतात नारद मुनी माझ्या सोबत येशील काय अरे कळ्या तू रोज माझ तोंडात घेशील काय माझ्या सोबत येशील काय कळ्या तू माझ्या तोंडात घेशील काय येशील काय कळ्या तू माझा तोंडात घेशील काय येशील काय कळ्या तू माझ्या तोंडात येशील काय झाल्या शिवरायाचा एवढाच विषय आहे बघा म्हणतोय उपदेश केला नारदाने वाल्या गोळ्या ना, ना। नार ना, ना। राम रामचा मंत्र दिला सफाय साऱ्याला सफा या साऱ्या नामाचा मंत्र दिला आला तपायला तुझ्या झाला माझी घराव लागतील बाय त्याच घरावं लागतील पाया माझ्या संघाती ये माझ्या ये शिलकाय घड्या खूप त्याच शिलका माझ्या संघात येशील घड्या तू रोज तोंडात घेशील घड्या तू रोज तोंडात घ्यायचे

भाजी आहे धोडक्याची आणि साला काढूया धोडक्याची आज मित्रांनो मी कलगी आहे बाईची बाजू मांडतोय आता धोडका ह्यांच्याकडेच आहे धोडका कोणाचा आज ह्यांचा हे सोबत घेऊन बसताव ना कोतवाल त्यांना सांगा मनाला अगदी रगा हे पर्यंत साला काढा धोडक्याची म्हणून सांगतो विषय का दुसरा मुद्दा वगैरे काय म्हणाले हर म्हणतात म्हणजे ह्यांची जी काय गाणी असती जो काय कलगी तुला कळतो त्यातला आपल्या जो काय आहे तो फक्त आमचं आंबोरिय भुवानाच करतो बाकीच सगळं खुल आहे वा मी का मागाशी म्हटलं माहितीये आतापासनं बॅगा बिगा का भरल्या ते तुमच्या ना नाही करायचं तुम्ही फक्त पैसा द पैसा द एवढाच भाऊ करत कसा तुम्ही वा लेख जेव्हा एखादा बाप किंवा आपल्या आई जेव्हा सासरी पाठवतो ना तेव्हा तिची नाही येताना वाट बघत नाही एवढा हा माझा पोकल करता गणपती बाप्पाची वाट बघत असतो तुमच्या तुम्ही फक्त आणि बॉडकास्ट करतो बुवा आणि म्हणून बघा दुसरा मुद्दा आता बुवांच्या गवणीची बुवा कठीण आणली पण देत नाही देत नाही बुवा तेवढा वेळ एक महत्वाचा मुद्दा राहून गेला नको नको बाबा प्रश्न उत्तराचा आज ते काही माझ्या प्रश्नावर बोलला नाही पण गोवनचा विषय मित्रांनो महत्वाचा विषय आज मला माहिती मला गाणी बोलायला कमी भेटू द्या कारण ते सांगून गेले हवी तशी म्हणतात प्रश्नाचा आणि ते म्हणाले मित्रांनो आज या कार्यक्रमाला जाणकार ठिकाणी ते आहे डावा दादा खास करून तुमचं पण लक्ष असू द्या ते काय म्हणाले की तुमच्या जर हिंमत असेल म्हणतात तर माझ्या गेल्या वर्षीच्या प्रश्नाचं उत्तर घेऊन या माकड म्हणतो माझी लाल ती कशा ऐका हे बुवा हे सर हे गेल्या शेट सांगतात असा असा माझा प्रश्न आहे आणि माझ्या ग्रंथाचं नाव आहे बरोबर आहे ना आज तुमचा विषय कुठल्याही न तुम्ही तुमचा विषय बदलला तुमच्या मनानं मग आज तुम्हाला माझं चॅलेंज आहे तुम्ही एवढा नागाला जीव लावता ना देवादिकांच्या सोयीवर ग्रंथाचं नाव बुवा कुठला शाहीर सांगत नाही मग तुम्ही सांगता पण आज तुम्हाला माझं चॅलेंज आहे बुवा तुमचा ग्रंथ तुम्ही घेऊन आणि त्या प्रश्नाचं उत्तर आज बोवा तुम्हीच देऊन टाका चला तुम्ही खुशाच्या मारताव ना आहे ना बडी बडी बाकी ढोंगण खायला ते मग तुमचा ग्रंथ घेऊन या देवाधिकांचा सोयनवर आणि त्याचं उत्तर तुमचं तुम्हीच देऊन टाका आणि मग विषय पाठला ह्या चोरा सारख्या बोवा नाही काढायच्या राजेश बोवा बोवा आणि या गुरुचा बाडगा शाला नाही माझ्या प्रश्नाचं उत्तर दुसऱ्या बाई देऊन द्या विषय जर बरोबर असेल बोवा आता समाजाचा साक्षीने तुमचा सत्कार करेल आणि विषय बोवायचा ऐका मी शेतीमध्ये काम करताना सर्वांनी शांत करा का शेतीमध्ये काम करताना कमरेला आकडी कोयती बांधून तू नांगर धर म्हणजे तुला नांगराच्या तुला तुझ्या नांगराच्या बैलांना आणि शेतात काम करणाऱ्या माणसांना वाईट शेतभूमीला कोणत्याच वाईट शक्तीचा त्रास होणार नाही असं वरदान कोणी कोणाला दिलं शाहीर विषय ऐका माझ्या वाचनातून जो विषय गेलाय तो तुमच्या समोर सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि म्हणून तुमच्या घराण्याची खासियत आहे की जर एखाद्या शाहिराचा विषय बरोबर असेल तर तुमचा घरानं मान्य करता येईल दोन मिनिटांना थोडी अजून दोन तीन मिनिटं वाढवून द्या थोडीशी हो आणि पाच मिनिटं जास्त घेतले नाही हा मग म्हणून त्यांची पाच मिनिटं त्यांच्याशी कटअप करून मला द्या फक्त पाच मिनिट ऐका विषय ऐका महत्वाचा विषय डिस्टर्ब करून ऐका हे वरदान जे आहे मित्रांनो हे वरदान शाहिरांचा विषय काय की वरदान कोणी कोणाला दिलं तर गोवा ते वरदान त्या धरणी माते ना त्या बळीराजाला दिलं आणि ते वरदान असं होतं कि जेव्हा बैराजा नांगर हाती घेत असतो नांगर हाती घेतो आकडी कोयती बांधतो आणि शुद्ध शुद्ध त्या मातीमध्ये राबू लागतो तेव्हा धरणी माता त्याला असं म्हणते की बाळा तुझ्या श्रमात पवित्रता आहे तू मातीत घाम टाकतोस म्हणूनच अन्न पिकत म्हणून तुला माझं असं वर्णन आहे की ज्या दिवशी तू कमरेला आकडी आणि कोयती बांधशील हातात नांगर धरशील त्या दिवशी तुझ्यावर तुझ्या बैलांवर तुझ्या त्या मजुरावर कोणत्याही वाईट शक्तीचा म्हणजे कोणत्याही वाईट ग्रहांचा जे शनी राहू आणि केतू आहेत त्यांचा प्रभाव तुझ्यावरती पडणार नाही हे बोवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्या वाचनातून बोवा गेलंय जर खरं असेल तर प्रामाणिकपणा या ठिकाणी मान्य करा दुसरा विषय आता ऐका दुसरा विषय त्या तो दुसरा विषय हा म्हणून ऐका हा बोवा मग अशी म्हणतात ना आई आवडत म्हणतात रांडची विशेष असा त्यांचा म्हणून ऐका काय म्हणतो बघा विषय सौरव आणि पांडवांचं युद्ध होतं काय मित्रांनो कौरवांचं आणि पांडवांचं युद्ध होत कौरव डावाला लावतात कोणाला द्रौपदीला विषय कसा आणला बघा अरे तू मारून मी शेवता भाष करू नको भरची बरोबर आहे ना गोवा दाढीत पण मिशीत पण घातात चला ढेकणा कुठलं कुठं शिरतील पता लागायचं नाही बरोबर म्हणत अरे तू मारून मी शेवता भाष करू नको भरची

आणि म्हणून गोवा जाता जाता एक तुम्हाला शेवटचा सल्ला देऊन जातोय माझी संबोधय वेळेच्या आवय गोवा जरी ह्या राजेश गोवाचं सा साडेसात सुरू असतील मी गेल्या वर्षी किरण दादा गवली कुठं आहेत तर हात वरती करा किरण दादा गवली कुठल्या अंगाला आहेत गेल्या वर्षी सौंदमध्ये या बोनसाठी माझा कार्यक्रम झाला होता मी त्या दिवशी दादाला सांगितलंय की तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्ध असं जग जाहीर करा आणि आजही तुमच्या सर्वांच्या साक्षीला सांगतोय माझ्या नावाच्या पुढं कुणीही सप्त बादशाह लावायचा नाही ही माझी सर्वांना हात जोडून एक नम्र विनंती आहे मी गेल्या वर्षापासून सांगतोय जर यांच्या पोटात दुखत असेल आणि मी काही एवढा मोठा नाहीच आहे मी फक्त मित्रांनो तुमच्या पायाचे धूळ आहे त्याच्यामुळं माझ्या नावाच्या पुढं कोणी लावायचं आजपासून सगळ्यांनी सांगतो आणि ज्याच्या कुणाच्या चॅनलला दिसत त्याच्या खाली मी मुद्दाम कमेंट करून ठेवून आधीच सांगतोय तुम्हाला सगळ्यांना माझ्या नावाच्या पुढं आग लावा पुढं माझ्या श्या लावायचा नाही म्हणून सांगतोय पण अभिमान एका गोष्टीचा वाटतोय बोवा हे मग कसे बोललोय आता हिकडनं आणतोय आणि आता तिकडनं आणतोय दहा शिष्य सागरित केले आणि उद्या एका शिष्याची बारी याच रंगमंचावर अरे तुम्ही उद्या लागलो ना एम सी ची परीक्षा पास झाल्यावर तुमचा वंश पुढे चालवाना पण कुशन ठेवलं थ्या नाही हे जे ए भावा तुम्ही पण माझे चांगले मित्रात हे नुसत्या भुवाच्या सोप्या किती वर्ष सांभाळणार ना तुम्ही वशाला कारू त्यातना काही शिका बुवा तुमच्यासारखा एखादा कोणतरी शिला घडवा पुढे घराण्याचं नाव राखायला नुसता आपलं मरतायत पेना ती शाही संपून आणि भुवांच्या चपड्या आणि म्हणे मित्रांनो या ठिकाणी रात्र थोडी सोक बात एक फरवाय शक्योकडे तुझे बारी या ठिकाणी संपवतोय अरे देवांचा तु दे बरी कड कसा नाही फुलदा ना पाचू दे बरी कण कसा नाही फुलदा ना पाध प्रेम प्रीतीसरे तुझ्यासाठी हसणे मी विसरले सरले तुझ्यासाठी हसणे मी विसरे तुझ्यासाठी हसणे मी भिसरे तुझ्यासाठी हसले तुदे बल का कसाच फ कसा फ पाटा कथ प्रेम प्रीति श्रिपस प्रकार कथ प्रेम प्रीति से बसा हसने <King>, <sm> <Yin त> <Buny> <zeitLink>, <icism>, तुमच्या दुसऱ्या फ्रीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो माझा रसिक आपण व्याज नाही काढून आजच्या कार्यक्रमा ठिकाणी हाऊसफुल केला तुम्हाला देखील या ठिकाणी पुन्हा एकदा मनाचा मुसळा करतो आणि शाहिरांना देखील सांगतो गोवा राग नसावा लोभ असावा तुम्हाला देखील तुमच्या पुढच्या भावी वाटकांसाठी शुभेच्छा देतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आजची सेवा या ठिकाणी संपन्न झाली असं जाहीर करतो बोल श्रीगणपती गजान